काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. नऊ रात्र नऊ दिनी उत्सव नव साजिरा. नऊ रात्र नऊ दिनी उत्सव नव साजिरा. महापूजा प्रातकाळी करती बघा आरतीला. महापूजा प्रातकाळी करती बघा आरतीला. उदो उदो अंबेचा उदो उदो बोला. उदो उदो अंबेचा उदो उदो बोला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती. भाळीचा मळवट दागदागिने अति. भाळीचा मळवट दागदागिने अति. प्रेमदये गायत्री उदो उदो बोला. प्रेमदये गायत्री उदो उदो बोला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती. माहूरगड वासिनी आली पहा रेणुका. तुळजापूर वासिनी पार्वती ही अंबिका. तुळजापूर वासिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. ललिता गौरी पहा जागरणा आलिया. ललिता गौरी पहा जागरणा आलिया. कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आगया. कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आगया. सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला. सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला.